तुम्ही अशी रसरशीत आणि सरभरीत छोले मसाल्याची भाजी माझ्या पद्धतीने एकदा जर बनवून दिली ना टिफिनला तर टिफिन शंभर टक्के चाटून पुसून घरी येणार, गॅरंटी देते. एवढी टेस्टी आणि एवढी मस्त होते ही भाजी.
मग त्यासाठी काय करायचं, गॅस चालू करून गॅसवरती तवा तापायला ठेवायचा, थोडंसं तेल टाकायचं. दोन मीडियम आकाराचे उभे कांदे मी कापून घेतले होते, त्यालाही छान परतवून घेतलं. नंतर एक टोमॅटो मी उभ्या आकारामध्ये कापून घेतला होता, त्यालाही टाकलं. त्यानंतर खोबरं आणि लसूण पण छान असा मिक्स करून घेतला.
आता तुम्हाला हे छोल्याच्या भाजीसाठी जे वाटण तयार करतोय ना ते वाटण चांगलं असं परतत आल्यानंतर तुम्हाला लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि छान परत एकदा परतवून घ्यायचं.
आता आपलं वाटण बऱ्यापैकी परतवून झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. वाटण छान थंड झालंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला गरगर फिरवून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये दोन पळी तेल घातलं. तयार केलेलं वाटण आपण यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर पळीने छान मिक्स करून घ्यायचं. आता या वाटणाला छान परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळं वाटण घरगुती, त्यानंतर घरगुतीच काश्मीरी लाल मिरची पावडर आणि इथे एव्हरेस्टचा छोले मसाला घातलाय आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता मसाला खाली छान मिक्स करून घ्यायचा. करपू नये म्हणून थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान परत आता मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केल्यामुळे तो करपत नाही आणि तरी पण छान येते मसाल्याला. तर छान आता तरी काढून घेऊयात. तरी आल्यानंतर मस्त आता शिजवलेले छोले इथे मी घातलेले आहेत. हे छोले मी रात्रभर भिजत घातले होते आणि सकाळी उठून कुकरच्या तीन शिट्ट्या घेतल्या होत्या. तर मस्त आपली छोल्याची भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी.
मग तुम्ही कधी बनवताय मग अशी छोले मसाल्याची भाजी नक्की कमेंट करा आणि तुम्ही बनवल्यानंतर टिफिनला जरूर द्या, म्हणजे टिफिन चाटून पुसून शंभर टक्के घरी येणार. एवढी भारी आणि एवढी टेस्टी बनते. चला तर मग भेटते पुढच्या रेसिपीसोबत.